चंदन.
हे चंदनाचं झाड आहे ना, सफेद चंदन, लाल चंदन.
सफेद चंदन, ते लाल चंदन, रक्त चंदन.
ते कसं आहे आता?
शंभर रुपये.
शंभर रुपये रोपा. खूप मोठं बाजार भरतं, तिथपर्यंत बाजार भरतं. एक किलो कसे आहे उडीद?
उडी शंभर रुपये
शंभर रुपये शेर.
किती घेतला?
आणि एक उडीद
हा तेव शंभर आहे.
शंभर. पिठाचे प्रकार आहेत ना?
पीठ आहेत, बाजरी पीठ, मालवणी वडा पीठ, तांदूळ पीठ, ज्वारी पीठ, घावण पीठ आणि मोदक.
ओके ओके.
तसेच भाजणी पण आहेत, थालीपीठ भाजणी, उपवासाची भाजणी, डांगर पीठ.
ऐंशी रुपये इकडे. तर म्हणजे आता आपण ना ओरोसच्या बाजारपेठेत दिलं, भरपूर मोठं असं बाजार भरता, चलन चलन संपलं ना. आणि भाजी वगैरे खूप सारी भाजी वगैरे भेटतात. लसूण कशी आहे?
पाव किलो सत्तर ऐंशी.
पाव किलो सत्तर आणि ऐंशी.
चना पिठाचे लाडू आहेत, शेंगदाणा कुटाचे लाडू आहेत,
ओके
मुगाचे लाडू आहेत, तांदळाच्या पिठाचे लाडू असतात.
ओके ओके. नाचणे कसे बोलला ते? दोनशे रुपये पाहिली. भरडे कोयत आहे बघा. आणि झाडू कशी आहे? हे बघा लिंबू. हे लिंबूचा कसा? इकडे आपल्या खरातले आंबे आहेत हे बघा. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललो होतो म्हणजे ओरोसचा आठवडी बाजार बघायला. मग मित्रांनो हा बाजार कसा भरतो हा मी पहिल्यांदाच बघणार आणि माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा हा बाजार बघता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी आज जरा पाऊस वगैरे नाही, ऊन पडलाय आणि आता आपण पोहोचलोय तर म्हणजे ओरोसला. तर मंडळी समोर आता म्हणजे sindhudurg नगरीचा बस स्थानक आहे बघा, हल्लीच नवीन तयार केले या इकडे बघा. तर मंडळी मी आता ना sindhudurg नगरीचं बस स्थानक म्हणजे बस डेपो जवळ पोहोचलो. इकडे बघा नवीनच बस डेपो बनवलेला आहे हल्लीच. आणि त्याचबरोबर आता आपण पोहोचलो ते म्हणजे ओरोसच्या बाजारपेठेत. गाडी वगैरे कुठेतरी पार्क करूया आणि बघूया हा बाजार कसा भरला जातो. बघा एवढी मोठी बाजारपेठ आहे बघा. आणि इकडे भाजी वगैरे आहे आणि बघूया तरी भाजी वगैरे कशी आहेत, कणसा वगैरे कसे आहेत. कसं आहे? पन्नास रुपये ऑटो. कशा? वीस रुपये तीस रुपये. कशी आहे बाई
बोला.
भाजी? कशी आहे ही लाल भाजी?
कुठला? कोथिंबीर वीस, लाल भाजी दहा, पालक दहा, कांदा पात दहा.
हे बघा. आणि कणसा कशी आहेत?
पन्नासला चार, पन्नासला तीन आहे, चार देणार एक नंबर.
पन्नासला चार कणसा आहेत. होय ना.
बोला.
गुलाबाचे विविध प्रकार आहेत इकडे सगळे. आपल्या इकडे इकडे प्रत्येकाचे प्राइस ना वेगवेगळे असतात, तरी पण एका दोघांचे आपण ना विचारूया. हे कुठला झाड?
ते डेलिया.
डेलिया. कसं आहे आता? हे ना चाफन आहे आता. कसं आहे आता? चारशे रुपये. आणि गुलाबाचे कसे आहेत ते रोप? सत्तर.
हे बघा लिंबू. हे लिंबूचं कसा? चारशे रुपये. भाजी वगैरे भेटते इकडे. हे बघा. तर कशी आहे ती बपळो?
वीस रुपये.
वीस रुपये. वीस रुपये बेस आहे बघा. आणि मित्रांनो आपली आली लाल परी. हे कसा?
कडवं चाळीस.
पडवा चाळीस. हे वीस रुपये. एक वीस रुपये. इकडचं ना ते सगळं भाजी वगैरे भेटता. इकडे पण आहे बघा झाडं वगैरे आहेत, आपण बघूया. इकडे जरा साईज मोठी आहे, तिकडे छोटे होते सगळे. शोची झाडं वगैरे आहेत बघा इकडे.
हे बघा, असं चंदन, त्याका चंदन म्हणतात, सफेद चंदन, ते लाल चंदन, रक्त चंदन.
काय बोलला? हे चंदनाचं झाड आहे ना, सफेद चंदन, लाल चंदन. ते कसं आता?
हा शंभर रुपये,
शंभर रुपये रोपा.
हा दीडशे रुपये,
आणि सुपारी कशी आहे ती?
ती शंभर रुपये, ऐंशी आणि शंभर.
ऐंशी आणि शंभर. अरे तुम्ही रोज दर सकाळ असतात ना?
दर रविवारी मसाले ओरू शिकली आपल्याकडे रुद्राक्षापासून कापूर पासून सगळा.
दर रविवारी असतात. आणि इकडे पण बघा विविध, हा इकडे बघा विविध प्रकारची शोची झाडं वगैरे किंवा आपल्या परड्यात वगैरे ना इकडे आपण लावू शकतो. हे बघा जास्वंद वगैरे ब्रिजच्या खालच्या साईडनी का बाजार भरतो. या बघा गावठी वाला. कशी आहे झाडू? एकशे साठ रुपये, दोनशे एकशे साठ रुपये आणि दोनशे रुपये. ते बघा केवढं मोठं बाजार भरतं बघा. म्हणजे सगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याकडे इकडे भेटतात. भाजी वगैरे असतात आणि छत्रे वगैरे दुरुस्त करणारे असतात, तुटली भेटले तर. कांदे वगैरे विचारा कसे आहेत, कसे आहेत, कसे आहेत? दोनशे वीस पाच किलो सगळे. इकडे जाऊया, इकडून जाऊया, तिकडून आपण येऊया. इकडे फळं वगैरे आहेत, शेळी वगैरे आहेत इकडे. इकडे आपले एक सगळे गावठी. कसे आहेत रोपा? कशी आहेत रोपा? हा जास्वंदीचा बघा चाळीस रुपये. ओके. इकडे आपल्या कडधान्य पेट. त्या पॅकेट कसा? भरडे आहेत ते, भरडे कोयते बघा. आणि झाडू कशी हा? एकशे वीस. इकडे बघा शोची झाडं वगैरे आहेत. सगळ्या प्रकारची झाडं आपल्याला भेटतात. तर तुम्ही इकडे गेलास ना तर नक्कीच काकांना घेऊ शकतास. हे बघा लय मोठं बाजार भरता. इकडे बघा आल्याची रास बघा.
तिकडे कपडे वगैरे भेटतात. इकडे बाकीच्या लेडीजचे सामान वगैरे. इकडे भाजी वगैरे. हा
व्यवसाय करूचा असला ना बाहेर दाखवतो घेऊन आणि आमच्याकडेच घेऊ असं काय नाही.
काय रे
नमस्कार सर.
काय म्हणता?
हे ना असं काय कोवळा एकदम.
आणि आपल्या गाव आलो
नाही नाही कडवं
म्हणते बरोबर हा.
मजेत एकदम.
ते मेथीचे लाडू आहेत ना, कसा हा पॅकेट?
हे आता सध्या भाग्यलक्ष्मी कंपनीचे घेतो.
होय ना.
मेथी लाडू, चना चना पिठाचे लाडू, शेंगदाणा कुटाचे लाडू,
ओके
मुगाचे लाडू, तांदळाच्या पिठाचे लाडू असतात, उकड्या तांदळाचे.
ओके ओके ओके. आणि आपल्या इकडे काय? आणि हे कसा मसाला ना ह्यो घरगुती मसाला कसा हा पॅकेट?
हो, आपलं घरगुती मसाला साडेनऊशे रुपये किलो, दोनशे पंचवीस रुपये.
किती? साडेनऊशे रुपये किलो. हे किती पाव किलो जागा?
हो, पाव किलो दोनशे पंचवीस.
पाव किलो. ह्या कसा पॅकेट? दोनशे पंचवीस.
पण स्पेशल एकदा नेल्यानंतर तो माणूस पुन्हा नेमकं जाऊ.
होय ना,
पहिला आम्ही मुंबई पार्सलच होता, आता इकडे पण फिरवतो खूप कापूर अगरबत्ती सगळं टोटल.
होय ना. चला चला सगळं ना.
आता जे पण सत्तर पंच्याहत्तर वाले कुठले घ्या साठ रुपये होलसेल रेटमध्ये.
ओके चल तर मंडळी इकडे जाईलच ना तुम्ही.
साबण चालू केले, काजू साबण, काजू साबण नवीन चालू झाले भांड्याचे, कपड्याचे.
हां हे
हा, पाच रुपयात शंभर ग्रॅम, दहा रुपयात दोनशे ग्रॅम. रिझल्ट एकदा नेल्यानंतर गिऱ्हाईक पुन्हा मागा का जावं असं.
बरोबर. ते जवळपास मी पहिल्यांदाच बघतोय हे असे.
आणि आता जवळजवळ चार महिने मी विकतो. आता एकशे पंचवीस ग्रॅम मध्ये दहा रुपये
हां ओके बरं आहे मग.
आणि बाकीच्यांकडे ऐंशी ग्रॅम दहा रुपये, पंचेचाळीस ग्रॅम जास्त येतात.
चल इकडे आपल्या सगळ्या लेडीजच्या वस्तू वगैरे आहेत. ही चायची पात आहे. कशी आहे ही चायची पात? दहा रुपये. आणि अळू वगैरे. एका शेगुल बोलतात. शेगुल कसं आहे हो? शेगुल कसं? वीस रुपये आहे ते. इकडे मित्रांनो बाजार बघा केवढं मोठं बाजार भरता. इकडे बघूया तर कसे आहेत ते. कसे आहे ती नाचणे? कसे बोलला ते? दोनशे रुपये पाहिली. आणि हे काय हा? करड मिक्स. ओके हां हां नाचण्यात वगैरे. आणि उकडे तांदूळ कसे आहे ते? ऐंशी रुपये शेर. आहेत बसतास ना तुम्ही काय? इकडे भाजी वगैरे आहे. कसं आहे? पन्नासला एक. एवढं मोठं बाजार भरता. इकडे राखी वगैरे. कशी आहे का लाडू? लाडू कशी आहे? दोनशे. ओके दोनशे रुपये लाडू आहे बघा. एवढं बाजार भरता बघा, लांबपर्यंत बाजार हा. खूप मोठं बाजार भरतो, तिथपर्यंत बाजार भरता. नाचणे कसे आहे ते नाचणे? दोनशे रुपये. किती किलो आहे ते? एक पायली. आणि गावठी पोहे कशात? चाळीस रुपयाचे. तो आहेच बसतास ना तुम्ही काय? आणि कुठे आहेत ना ते? शंभर रुपये शेर ते बघा. ती मग येईल असं नक्कीच काकांकडनं घेऊ शकतास. आणि नवीन आयटम हा बघा आपल्याला नवीन भैया पावडर तीस रुपया. काळी पडत नाही ना? चला कवरा वगैरे घेऊ शकता. कशी आहे ती कवरा? टी व्हीची आहेत काही टेबलवरची.
टेबल वाटते
आणि इकडे राखी आहेत. खूप मोठं बाजार भरतं, तिथपर्यंत बाजार भरता. भाजी वगैरे. हा, इकडे मच्छी मार्केट आहे वाटतं. हे बघा इकडे मच्छी मार्केट आहे. कसं आहे सुरमई ना? कशी आहे ती? पाचशे रुपये. अरे बापरे,
ए बाबू काय नाही तू बाळा ये.
नको नको बस बस.
हे राखणीचे मासे आहेत, चार दिनचे मासे असतात ते, एकाच जातीचे नाही ना.
दोनशेचे पाच बांगडे कापते ना ना. कसं आहे वाटो? पाचशेचे एक दोन तीन चार पाच सहा. औरशा बाजारपेठेत दिलं भरपूर मोठं असं बाजार भरता. चलन चलन संपलं ना. आणि भाजी वगैरे खूप सारी भाजी वगैरे भेटतात. आपण परत एकदा आपण हायवेच्या बरोबर बाजूकच असो आणि अजून थोडं बाजार वगैरे बघूया. हायवेपर्यंत बाजार भरतो, खूप मोठं बाजार भरतं. फक्त काय इकडे जागा कमी आहे ना त्याच्यामुळे. आता आपण बघा वरती हायवे पोचलो. तांदूळ नाचण्याचं पीठ वगैरे कसं आहे? मिक्स आहे का तांदूळ नाचणे पीठ? कसं आहे आता? पन्नास रुपये एक किलो. म्हणजे आता आपण परत मागच्या साईडला जातो. केवढं लांबपर्यंत बाजार भरतो. इकडे बघा कसे आहे पॅकेट? वीस रुपये. भाजीसाठी ना खूप अशी दुकानं असत. कशी आहे पेड ही पेंड? वीस रुपयाची किती आहेत बघा? तीन. जड आहेत पण चार आहेत. ओके ओके असेल. टमाटे बघा कसे आहेत ते. टमाटे कसे आहेत? वीस रुपये किलो टमाटे. लसूण बघूया किती आहे. लसूण कशी आहे?
पाव किलो सत्तर ऐंशी.
पाव किलो सत्तर आणि ऐंशी. सपर्यंत फक्त हे विचारून घ्या. कशी आहे ती? दोनशे वीस. दोनशे. छोटी साईज छोटी आहे याच्यामध्ये. कशी आहे ती उडीद?
उडी शंभर रुपये
शंभर रुपये शेर.
किती घेतला काय ती हा तेव शंभर आहे.
आणि एक उडीद शंभर तर मंडळी बघा इकडे आपले सगळे कडधान्य भेटतात. इकडे टमाटे बघा कसे होते. टमाटे कसे आहेत? तीस रुपये. वीस रुपयेवाली शेंगा. कारली कशी आहेत? पन्नास रुपये. एक दोन तीन चार पाच. आणि ही भेस कशी आहे? तीस रुपये. कसा खोबरेल तेल कसा? एकशे वीस. एकच बॉटल राहुल एकशे वीस रुपये. चाळीस रुपये. चाळीस रुपये. भाजको मसाला वगैरे आहे, कढी मसालो आणि त्याचबरोबर कुळीत पीठ वगैरे. कसं आहे पॅकेट?
सत्तर रुपये मोदक पीठ.
सत्तर रुपये. एका वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आणि इकडे मसाले आहेत नाही सगळे? हे तुम्ही बनवतास की?
हो, हे सगळं आमचं होममेड आहे.
ओके
हे आमच्या सगळ्या प्रकारच्या मशनरी आहेत, आम्ही बनवतो घरी.
ओके. हे पॅ हे पॅकेट कसं आहे?
हे चारशे पंच्याहत्तर रुपये अर्धा किलो, नऊशे पन्नास रुपये किलो मसाला आहे.
अर्धा किलो. ओके
एकदम घरगुती, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काही वापरायला नको, सगळं व्यवस्थित वापरलेलं आहे.
ओके. आणि इकडे हे सगळे पिठाचे प्रकार आहेत ना?
पीठ आहेत, बाजरी पीठ, मालवणी वडा पीठ, तांदूळ पीठ, ज्वारी पीठ, घावण पीठ आणि मोदक.
ओके ओके.
तसेच भाजणी पण आहेत, थालीपीठ भाजणी, उपवासाची भाजणी, डांगर पीठ, कुळीत पीठ आहे स्पेशल.
दोनशे रुपये पॅकेट आहे. हे किती ग्रॅम हा?
हे दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम. मोड इल्लेले आहे बघा. अजून पण मित्रांनो लावतायत बाजार, कारण आत्ताचे बरोबर ना साडे दहा वाजले. आणि इकडे आपल्या सगळ्या गावठी बाजार सगळ्या गोष्टी भेटतात ते बघा. अंडी वगैरे आहे तिकडे बघूया.
हे
हे चिंचेचा आगळ कसा आहे हा?
वीस रुपये पन्नासला तीन.
वीस रुपये एक, पन्नासला तीन आहेत. आणि आगोळे बॉटल कशी आहे लिटरची?
दोनशे रुपये.
दोनशे.
चांगला.
गावठी अंडी. इकडे आपल्या खरातले आंबे आहेत हे बघा, वीस रुपये. आणि मंडळी परत आपण इला होत्या म्हणजे हायवेवरती. इकडे बघा
झालं ना, ह्या झालं सगळं करून चाळीस वीस करून झाली. तास झालं सांगतोय म्हणूनच येवा काय
कसे आहे ते?
दोनशे रुपये का
दोनशे रुपये. आणि
हे भी दोनशे रुपये का
आपण भाजी वगैरे ठेवूक ना बरा पडता. ओके, भाजी वगैरे ठेवूक बरा पडते बघा दोन आले. मंडळी ओरोसो बाजारात भरता भरपूर, फक्त जागेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे एकदम दुकानं कशी जवळ जवळ असत. आपण मित्रांनो गेलो होतो म्हणजे मानांच्या दुकानामध्ये.
काय म्हणतास?
गर्दी नाही आज.
आज गर्दी कमी आहे. मी पहिल्यांदाच दिली आहे बाजारात.
हो.
होय.
हा यो.
बाकी काकांचं दुकान आहे, वडापाव वगैरे घेऊ शकता तुमका घ्यायचं असलं तर हॉटेल गगनगिरी. मंडळी, अशा प्रकारे आम्ही जाता आता काकाने हाक वगैरे मारले नाही. जे माने काकाने ज्यांचा पहिला कट्ट्यावरती दुकान होता, आता इकडे त्यांनी दुकान वगैरे घातलं नाही. अं, खूप गरम होता तरी पण त्याने आपले चाय आग्रह केला नाही, त्याच्यामुळे आपण चाय वगैरे पिलो आणि वडापाव वगैरे भजी वगैरे भेटता. आता आपण जातो घरी. तर मंडळी, असो एक आपल्या अं, ओरोसो बाजार बाजार भरता. बाजारामध्ये आपल्या अं, गावठी ज्या वस्तू असतात त्या आपल्या बाजाराच्या निमित्तानं आपल्याला भोग भेटतात आणि ते भेटतात. थोडे महाग असतात कारण तेवढी मेहनत असतात. मंडळी, असा एक व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.